नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली अंबाजोगाई रोड, माऊली पद्मावती नगर या ठिकाणी आहे मित्रांनो. डीमार्टपासून अगदी जवळ असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. नवीन नाक्यापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. हे आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी भीमाशंकर रेसिडेन्सी तसेच गीते डेव्हलपर्स यांचे व्ही आय पी लोकेशनमध्ये असलेले डेव्हलपमेंट आहे. या डेव्हलपमेंटपासून अगदी जवळ असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी समोरचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. पार्किंगसाठी त्यांनी मोठ्या साईजमध्ये स्पेस सोडलेला आहे आणि या प्रॉपर्टीला त्यांनी सेपरेट बोरवेल पण दिलेला आहे. पूर्व दिशा असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशा असलेली प्रॉपर्टी आहे. आणि या ठिकाणी आता आपण या हॉलमध्ये आलेलो आहोत. मोठ्या साईजमध्ये हा हॉल दिलेला आहे. छान असं त्याचं इव्हॉल्युशन केलेलं आहे. हॉलमध्ये पी यू पी दिलेली आहे आणि त्याच पी यू पीमध्ये छान अशी लाईटिंग पण त्यांनी बसवलेली आहे मित्रांनो. हे झालं हॉल. हॉलनंतर समोरच्या साईडला एक किचन, दोन बेडरूम दिलेले आहेत आणि सेपरेट टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. हे झाला फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू. सेकंड फ्लोअरला पण सेम त्यांनी याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. चला तर आता आपण या किचनबद्दल माहिती घेऊयात. मोठ्या साईजमध्ये दिलेलं किचन आहे. दोन्ही साईडनी व्हेंटिलेशनसाठी विंडो सोडलेले आहेत आणि या किचनला त्यांनी लेंटेन पण दिलेलं आहे. लेंटेन आणि कबोर्ड दिलेलं आहे लगेज ठेवण्यासाठी आणि देवघरासाठी जागा पण ठेवलेली आहे मित्रांनो. वास्तुशास्त्रानुसार या किचनची त्यांनी रचना केलेली आहे मित्रांनो. समोरच्या साईडला सेपरेट टॉयलेट आणि बाथरूम दिलेले आहे मित्रांनो. या ठिकाणी बाथरूम दिलेले आहे. बाथरूमला व्हेंटिलेशनसाठी विंडो पण सोडलेली आहे आणि या स्पेसमध्ये त्यांनी पण पी ओ पी केलेली आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि आता आपण त्याच्या लगतच असलेली ही टॉयलेट त्यांनी दिलेली आहे. आता चला तर आता आपण समोरील दोन रूमचा व्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो. एक मास्टर बेडरूम बेडरूम आहे. या मास्टर बेडरूमचा आता आपण या ठिकाणी व्ह्यू पाहणार आहोत. मास्टर बेडरूम त्यांनी छान अशी पी ओ पी केलेली आहे, चांगल्या क्वालिटीची पी ओ पी केलेली आहे. छान असा कलर पण या रूमला त्यांनी दिलेला आहे मित्रांनो. हे कन्स्ट्रक्शन दोन हजार एकवीसचं आहे मित्रांनो. नवीन कन्स्ट्रक्शन आहे आणि व्ही आय पी आहे मित्रांनो. टोटल आठ रूम असलेले हे कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. आणि हे मास्टर बेडरूम आहे. या मास्टर बेडरूमला आतमधल्या साईडलाच त्यांनी मोठ्या साईजमध्ये टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे मित्रांनो. छान अशी ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे पंच्याण्णव लाख रुपये सांगत आहेत. प्रत्यक्षात विजिट करून तुम्ही या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती घेऊ शकता मित्रांनो. ही सेकंड बेडरूम आहे. या सेकंड बेडरूमला पण त्यांनी छान असा कलर तसेच पी यू पी केलेली आहे. तिन्ही रूमला त्यांनी पी यू पी केलेली आहे आणि किचनला पण पी यू पी केलेली आहे. आणि पाठीमागील साईडला त्यांनी या ठिकाणी या रूमला स्पेस सोडलेला आहे. लेंटेन पण दिलेला आहे या रूमला मित्रांनो. या ठिकाणी युटिलिटीचा स्पेस त्यांनी या रूमला दिलेला आहे मित्रांनो. एक प्रकारची गॅलरीच आहे मित्रांनो. सेम कन्स्ट्र कन्स्ट्रक्शन सेकंड फ्लोअरला दिलेलं आहे. आता आपण त्याबद्दल माहिती घेणार आहोत मित्रांनो. या प्रॉपर्टीवरती तुम्हाला लोन पण उपलब्ध होईल. सर्व प्रकारची सुविधा या प्रॉपर्टीवरती तुम्हाला उपलब्ध होईल. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्हाला प्रॉपर्टीबद्दल अधिक डिटेल्स माहिती दिली जाईल मित्रांनो. विशेषतः म्हणजे हे तुम्ही रेंट नाही देऊ शकता मित्रांनो, कारण या प्रॉपर्टीला बाहेरील साईडने त्यांनी स्टेप दिलेले आहेत. आता आपण या सेकंड रूमचा व्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी हे सेपरेट एक मिनी स्पेस किंवा एक हॉल तुम्ही या ठिकाणी काढू शकता, जे की खालच्या फ्लोअरपेक्षा हे रूम तुम्हाला जास्त मिळू शकते मित्रांनो. सेकंड फ्लोअरला टोटल आठ रूमचं हे घर आहे मित्रांनो. छान आहे आणि विशेषतः म्हणजे व्ही आय पी लोकेशनमध्ये असलेले हे घर आहे मित्रांनो. या ठिकाणी फर्स्ट फ्लोअरला जसा हॉलचा व्ह्यू होता सेम असा या ठिकाणी व्ह्यू आहे मित्रांनो. फर्स्ट फ्लोअरला जो प्लॅन आहे तोच प्लॅन या सेकंड फ्लोअरला त्यांनी दिलेला आहे. फक्त समोरच्या साईडची एक रूम एक्स्ट्रा रूम येते मित्रांनो. या ठिकाणी किचन येईल, याला लगतच टॉयलेट बाथरूम येईल आणि हे उर्वरित काम स्वतः तुम्ही करून घ्यायचे मित्रांनो. जशा प्रकारचे हे रोस आहे त्याप्रमाणेच ते याची त्यांनी किंमत सांगितलेली आहे. फक्त या ठिकाणी फर्श काम आणि कलरचं काम राहिलेलं आहे मित्रांनो. सेम कन्स्ट्रक्शन आहे, एकदा नक्की विजिट करा. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता मित्रांनो. प्रॉपर्टी संदर्भातील सर्व कामे आमच्या मार्फत केली जातात मित्रांनो. प्रॉपर्टी संदर्भातील नोंदी तसेच लोनचे कार्य पण आमच्या टीममार्फत केले जातं मित्रांनो. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आमच्याशी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आमच्या चॅनलची लिंक पण शेअर करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.